येऊ दुपारी. ही चूल ठेवलेली आहे, बाजूलाच पाणी, पट्टी वगैरे, काहीही टेन्शन नाही वाटत. असं कट्टा बांधून घेतलेला आहे. माझ्या मागचा भाग दिसतोय पूर्ण. असं पिचिंग बांधून घेतलेले आहे, झाडं लावलेली आहेत. ते बॅनर लावले माझ्या मुलीच्या लग्नाचा. पाऊस येत होता ना आतमध्ये. केळी बघूया आता. ते बघा. केळी, दोन केळी व्यायलेले आहेत. मी स्वतः लावलेली. हे आपण स्वतः लावलेल्याचा आनंद वेगळाच असतो, कारण विकत घेणं आणि आपण लावलेलं आणि त्याला फळं येणं. दोन केळी व्यायलेले आहेत. दिसतात घेतो. हे बघा. भाकरी टाकते आता, मी एकटीच आहे. मग तोंडली साफ केली, भाकरी थोपटते.
गॅस लावली तर त्यात पाणी टाकूया. ही शेवग्याची भाजी धुवून घेतली स्वच्छ, पाण्याला उकळी आली. आता त्याच्यात लसूण टाकूया, नंतर कांदा टाकायचा, नंतर मिरची टाकूया लाल. आणि हे खायचं सोडा आहे, खायचा सोडा टाकायचा. खायचा सोडा टाकला, पापडखार किंवा पापडखार टाकायचा, त्याची भाजी छान होते. पापडखार किंवा खायचा सोडा, शक्यतो पापडखारच टाकायचा. पापडखार नसेल तरच खायचा सोडा टाकायचा. मस्त भाजी होती शेवग्याची. ही अशी आपली साधी सरळ सोपी पद्धत आहे, पण भाजीला टेस्ट एवढी असते ना, जेवढा आपण पदार्थ सोपे बनवू तेवढे छान टेस्टी लागतात. थोडंसं तेल टाकू आपण, थोडंसंच. ह्याला शिजून द्यायचं, नंतर भाजी टाकायची. आता ही भाजी अशी टाकायची वरून आपण. उकळी आली.
आमच्या इकडे ह्या अंदनाची भाजी बोलतात. आणि दुसरी एक पद्धत आहे ती लसूण, कांदा, मिरची आणि तेल. ते कांदा पहिला फ्राय करून घ्यायचा. नंतर मग कांदा, मिरची, लसूण ती फ्राय झाली की त्याच्यामध्ये ही भाजी टाकायची आणि मीठ टाकायचं आणि खायचा सोडा टाकायचा आणि वाफेवर शिजवायची. आणि ही खास पाण्यामध्ये शिजवायची. ह्याला अंदनाची भाजी बोलतात, अंदनाची भाजी. पण त्या भाजीपेक्षा ही टेस्टी लागते भाजी. बघा एकदा ट्राय करून बघा, छान लागते. शेगळाची भाजी, पानांची, शेवग्याच्या ज्या शेंगा असतात त्याच्या पानांची भाजी पौष्टिक पण असतेच. हाडं वगैरे दुखत असेल, गॅस झाला असेल तर पोट साफ होतं ह्या भाजीने. ही भाजी खा, पोट पूर्णपणे साफ होतो. तर मीठ टाकूया. थोडं पाणी आटत आलं ना त्यातलं, पाणी आटलं की मीठ टाकायचं थोडं. छान होते भाजी. बघा तुम्ही पण टेस्ट करून नंतर करा. एवढी सुंदर लागते ना भाजी आणि सोपी, साधी, सरळ सोपी पद्धत आहे. फक्त कांदा, मिरची, 2 लसणीच्या पाकळ्या आणि थोडंसं पापडखार किंवा खायचं सोडा. तेल पण थोडंसंच टाकलं आपण बघितलं. शेवग्याची भाजी.
फोटो काढून पाठवताय जेवतोय म्हणून.
हो, या जेवायला. मस्तपैकी तोंडलीची भाजी, शेवग्याची भाजी.
बोलतील मजा आहे.
मग काय, जे एकटे असले तरी जेवणाचे हाल नाही करायचे.
घरात असल्यावर किती साफसफाई.
मस्तपैकी जेवून भाजी बिजी करून जीव मारायचं नाही. मला तर जीव मारायला जमतच नाही.
इकडचं पण.